नमस्कार, मी श्री स्वामी समर्थ. मी कोकणी शिल्पा. आज आमच्या घरी आहे कार्यक्रम. आज माझ्या भाचीचा आहे बड्डे.
बड्डे.
तो तुम्हाला आम्ही पूर्ण व्हिडिओ दाखवतो, बघा तुम्ही.
हाय
हाय विशाखा.
हाय. ते बघा बड्डे.
हे काय हे त्याच्यात पलटी होते.
आता तुम्ही पाय कसं पलटी होईल?
तो काढ.
हा बरोबर होत. तुम्ही सरकवता ते पहिले ना होणार.
असते असते चिपकलेच नाही कोणाचं चिपकले नाही.
हा हलतो कसा काढ.
बघ ह्याला चिपकले पण
अगं ती ही रिया येते ना.
कुठं आली?
या तुम्हाला आवाज
हे जागा ते.
हे किती नंबर आहे?
हे आमचे घाडे काका.
गाडी काका.
किती नंबर वाले विचारते?
चार नंबर काका.
चार नंबर.
चार नंबर. बघ काकांचे तांदूळ चिपकले.
हे घाडे काका.
अरे इकडून काढ की.
Happy
birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sanu, happy birthday to you.
May God bless you dear.
चल भरव.
हा मी भरवते तुला. वरती काम चाललंय ना, उद्या देवी बसवणार आहे.
आई गं.
पहिला आधी ते कर.
हा, शहूला पण भरव ताई. शहूला भरव.
छोटा बड्डे.
हावरा बघ.
सांगतोय पण मला ते बरोबर.
पप्पा.
अरे तो एक काकीला बनवले. खावा केक.
मागे घे.
केसाला पण कुंकू लावला.
पाणी येते बघ या टपात.
मी बघे जास्त पडले. अगं ते राहिले क्लिपनी चिपकवले नको मोडू. अरे राज काय सांगतो तुम्ही?
तो बोलवते ना.
लाडक्या मावशीने केक भरवलेला आहे.
आणि हा आमचा चेडवा लास्ट.
चेडू चेडू चेडवा.
थोडासा भात ठेवा, थोडासा.
आज आमच्या घरी बड्डेची पार्टी आहे. हे बघा पोरं बसले जेवायला मस्त मध्ये. आणि आमचा व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, हा, पुढं. हा, चला बाय सगळ्यांना. हा, बाय बाय सानू.